आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वांग बटाट्याची अगदी झटपट बनवून तयार होणारी आणि तेवढी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी. आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर वांग आवडणाऱ्यांसोबत न आवडणारे देखील पुन्हा पुन्हा तुम्हाला ही भाजी बनवायला सांगतील यात शंका नाही. तुम्ही जर यापूर्वी कधी या पद्धतीची भाजी बनवली असाल तर मला कमेंट करून सांगा आणि नसाल तरी भाजी नक्की ट्राय करा. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही चमचमीत अशी भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची चला मग बघूया. तर चविष्ट अशी वांगा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतली ही छोटी वांगी, साधारण दहा ते बारा घेतलीत. तर तुमच्याकडे जर छोटी वांगी नसतील तर इतर कुठलीही वांगी घेऊन तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता वांग बटाटा करतोय म्हटल्यावर वा-, बटाटे लागणार. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. आता वांग आणि बटाटा इथे मी कट करून घेतलेत. वांग बटाटा तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. वांग्याच्या अशा मी उभ्या फोडी करून घेतल्यात, म्हणजेच एका वांग्याचे चार तुकडे करून घेतलेत देठासहित. भाजीमध्ये अशा प्रकारे चिरून घेतलेली वांगी दिसायला खूप छान दिसतात. तर बटाट्याचे सुद्धा मी अशा प्रकारे पातळ उभे तुकडे करून घेतलेत. पातळ तुकडे करा, नाही तर बटाटे शिजायला वेळ लागतो. तर आता चिरून घेतलेले वांगी बटाटा आपण पाण्यात घालून घेऊ, म्हणजे काय होईल तर ते काळे पडणार नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी वांगं चिरून घेतलं. एका वांग्याचे दोन तुकडे करून पुन्हा त्याचे अर्ध्या भागाचे दोन तुकडे करून घेतले या पद्धतीने. आता एका भांड्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घेऊन ते मी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ही वांगी घालून घेतली. आता ही वांगी आपल्याला एक साधारण तीन ते चार मिनटं सतत हलवत फ्राय करून घ्यायची. वांग्यांचा कलर बदलेपर्यंत म्हणजे सोनेरीचा रंग येईपर्यंत आपण ही परतून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एक तीन ते चार मिनिटातच ही वांगी छान अशी परतली गेली आहे. कलर चेंज झाला आहे, सोनेरी असा रंग आला आहे. तर आपण यांना आता काढून घेऊया. वांग बटाटा एकत्र फ्राय करायचे नाहीत, कारण बटाट्याला शिजायला वांग्याच्या तुलनेत जास्त वेळ लागतो. आता त्याच भांड्यामध्ये पुन्हा दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आणि आपल्याला आता बटाटे फ्राय करून घ्यायचे. बटाटेसुद्धा आपल्याला सोनेरीच्या रंगावर फ्राय करून घ्यायचे. आता इथे तेलाचा वापर आवश्यकतेनुसार केलेला आहे. तुम्हाला जर जास्त तेलात फ्राय करणं आवडत असेल तर तसं सुद्धा करू शकता. तर या पद्धतीने जर तुम्ही वांग बटाट्याची भाजी बनवलीत ना तर त्या भाजीला चव तर अप्रतिम येणारच आहे, पण तुमच्याकडे वांग न खाणारे देखील तुमच्याकडून याच पद्धतीची भाजी पुन्हा पुन्हा करून घेतील यात शंका नाही. तर इथे बटाटेसुद्धा आपण अगदी तीन ते चार मिनिटं सोनेरीचा रंग येईपर्यंत फ्राय करून घेतलेत. आता ते आपण काढून घेऊ. या पद्धतीच्या भाजीची चव तर वेगळी आहेच, पण बनवण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे.
बटाटे फ्राय करून झाले, आता आपण भाजीसाठीची फोडणी करू. तर त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरं. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं की यामध्ये घालूयात दोन तमालपत्र. तमालपत्र अशा प्रकारे या भाजीमध्ये घातल्यामुळे खूप मस्त स्वाद येतो भाजीला. सोबतच घालायचे अर्धा चमचा कुटून घेतलेले धणे. या कुटून घेऊन घातलेल्या धण्यामुळे सुद्धा या भाजीला खूप छान अशी चव येण्यास मदत होते. यावेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा किसून घेतलेलं आलं आणि लसूण. आलं लसूण या भाजीमध्ये अशा प्रकारे किसून घातल्यामुळे खूप सुंदर लागतं. पण जर का घाई गडबडीची वेळ असेल तर तुम्ही यामध्ये पेस्टसुद्धा घालू शकता. आता आलं लसूणसुद्धा त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आणि गोल्डन कलर येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. आलं लसूण परतून घेतल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे पातळ असे उभे चिरून घेतले. कांदे अगदी पातळ असे उभे चिरून घ्यायचे म्हणजे या भाजीमध्ये खूप मस्त लागतात. कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यावेळी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची म्हणजे कांद्याला पाणी सुटणार नाही. आता कांदा लवकर परतला जावा याकरिता थोडंसं मीठ घालायचं आहे कांद्याच्या चवीचं आणि आता याला सोनेरी रंगावर परतून घेऊ. आता या स्टेजला मी कांद्यामध्ये दोन उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या घातल्यात. त्यापैकी एक मिरची ही रंगाने लालसर आहे, पण अशा प्रकारे आपण मिरची घातल्यामुळे सुद्धा या भाजीला मस्त चव येते. वाटल्यास तुम्ही बारीक चिरून सुद्धा मिरची घालू शकता. तर आता आपला कांदा छान सोनेरी रंगावर भाजला गेला आहे. यामध्ये आता आपण घालूयात काही पावडर मसाले. यामध्ये घालूयात अर्धा चमचा लाल तिखट. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे वापरलेली जी मिरची होती ती तिखट असल्याने तिखटाचं प्रमाण म्हणजेच मी अर्धा चमचाच तिखट यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर घालूयात पाव चमचा हळद, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. आता घातलेले सगळे मसाले आपण कांद्यामध्ये चांगले एकजीव करून घेऊ आणि गॅसची फ्लेम लो ठेवून मिनिटभर हे मसाले कांद्यामध्ये चांगले परतून घेऊ. छान असा सुगंध सुटू लागला या मसाल्यांचा. आता मसाले फोडणीमध्ये छान परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायची टोमॅटोची प्युरे. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेत. अगदी बारीक वाटायचे नाही, जाडसरच ठेवायचे. तुम्ही टोमॅटो किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. आता टोमॅटोच्या प्युरेला सुद्धा आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि टोमॅटोला तोपर्यंत शिजवायचे जोपर्यंत टोमॅटो पाणी सोडत नाही. आता यावेळी टोमॅटोमध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ, म्हणजे टोमॅटोसुद्धा लवकर शिजेल. सोबतच घालूयात एक चमचा गरम मसाला.
गरम मसाला आणि मीठ टोमॅटोसोबत छान एकजीव करून घ्यायचं आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो दोन ते तीन मिनटं चांगला शिजू द्यायचे. आता दोन ते तीन मिनटानंतर झाकण उघडून बघूयात. तर इथे टोमॅटो आणि मसाले छान असे शिजले गेले आहेत, तेल सुटलं आहे याला. तर एकदा व्यवस्थित परतून घेऊ आणि या स्टेजला यामध्ये अगदी चिमूटभर साखर घालायची. साखरेमुळे गोड तर भाजी होणार नाही, पण एक मस्त अशी चव या भाजीला येते. त्यामुळे इथे मी एक चिमूटभर साखर यामध्ये घातलेली आहे. तुम्ही साखर स्किपसुद्धा करू शकता. साखर घालून एक मिनिटभर परतून घेतलं की यामध्ये आता आपण फ्राय करून घेतलेले वांगी आणि बटाटा घालून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून वांग बटाटा मसाल्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचे. तर हे बघा, दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं बट वांग बटाटा आपण मसाल्यासोबत एकजीव करून घेतला आहे आणि वांग बटाट्याला सगळा मसाला अगदी व्यवस्थित असा कोट झाला आहे. यावर आता आपण झाकण ठेवायचं आणि याला पाच ते सहा मिनटं अगदी मस्त शिजू द्यायचं आहे. कारण सुरुवातीला वांग बटाटा आपण फक्त परतून घेतले होते, ते पूर्णपणे शिजले नव्हते. आता झाकण ठेवून वांग बटाटा शिजवून घेत असताना मध्ये मध्ये एक दोनदा आपण चेक करायचं झाकण उघडून आणि खालून वर असं छान ढवळून घ्यायचं, म्हणजे तळाला भाजी लागणार नाही. तर आता एक पाच ते सहा मिनिटानंतर झाकण उघडून बघूयात. तर इथे आपली वांग बटाट्याची भाजी पूर्णपणे शिजली आहे, मस्त सुगंध सुटला आहे. तर दिसायला देखील अतिशय सुरेख दिसते, बघता क्षणी खावीशी वाटेल अशी ही चमचमीत अशी भाजी बनून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता वांग बटाटा इथे अगदी मऊसूत असे शिजले आहेत. यावर आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी सर्व करायची. चवीला अतिशय भन्नाट लागते ही भाजी, तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की एक लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसंच शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. लवकरच पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.